तर छत्रपती शिवाजी महाराजांसाठी प्राणपणाला लाव प्राणपणाला लावून लढणारा मावळा म्हणजेच तानाजी मालुसरे यांचं चित्र डोळ्यासमोर यावं. लढता लढता दोन्ही हात तुटले तरी माझा ताना थांबला नाही, माझा ताना थकला नाही. अहो देह खाली पडला पण हातामध्ये तलवारी जशाच्या तसं होत. महाराज काय बोलायचं या वेडेपणाला? अहो इथं तर तुम्ही माणसांचा विचार करताय, तुम्ही बोलताय कुणाबद्दल? माणसांबद्दल. अहो तानाजी मालुसरेंसोबत असलेली शेवंती नावाची घोरपड ती सुद्धा या स्वराज्यासाठी आपले प्राण गमावून बसली. काय तो प्रसंग ज्यावेळेस रात्रीच्या किर अंधारामध्ये तानाजी मालुसरे, सूर्याजी आणि त्यांच्या बरोबर काही मावळे गडाच्या खाली येतात आणि मोठा लट त्यांना गडाचा कडा दिसतो. प्रश्न पडतो की या कडावर चढायचं तरी कसं? त्यावेळेस एक युक्ती होती मालुसऱ्यांच्या डोक्यामध्ये की घोरपड, आपल्याकडे शेवंती नावाची घोरपड आहे, तिला दोर बांधावी, तिला कड्यावर फेकावी आणि तिच्या सहाऱ्याने सगळ्या मावळ्यांनी एक एक करून गड चढावा. ही कल्पना डोक्यामध्ये आली खरी, परंतु ती एक घोरपड लहानसा जीव तिनं एवढ्या सगळ्या मावळ्यांचा भार पेलावा तरी कसा? तिला स्वतःचं मरण महाराज डोळ्यासमोर दिसत तर होतं. आणि त्यावेळेस तिला जेव्हा मालुसऱ्यांनी पहिल्यांदा गडावर फेकलं, महाराज चिटकली नाही, खाली गळाली. दुसऱ्यांदा फेकलं, पुन्हा तेव्हा सुद्धा गडावर पकड घेऊन बसली नाही, पुन्हा खाली पडली. परंतु या वेळेस मात्र तानाजी मालुसरे क्रोधीमध्ये झाले आणि क्रोधित होऊन त्या घोरपडीला बोलतात की शेवंती, आता जर तू गडाला चिटकली नाहीस तर तुला कच्च भाकरी बरोबर खाल्ल्याशिवाय राहणार नाही. आणि ज्या वेळेस असं म्हणतात ना त्यावेळेस घोरपड गडावर पकड मजबूत ठेवते आणि त्या घोरपडीच्या सहाय्याने एक एक शिवाजी महाराजांचा मावळा गड जात गड चढतो आणि घनघोर युद्ध होतं उदय भान आणि तानाजी मालुसरेंचं. महाराज असे कित्येक मावळे या स्वराज्यासाठी बळी गेले. ज्या वेळेस शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक झाला ना रायगडावर, त्यावेळेस त्या रायगडावर त्या सिंहासनाची एक एक पायरी चढत असताना माझ्या राजाला एक एक मावळा आठवत नसला तरच नवल. का नाही आठवावे शिवाजी महाराजाला या स्वराज्यासाठी प्राणाची आहुती देणारे मुरारबाजी? का नाही आठवावे शिवाजी महाराजांना प्रतापराव गुजर? का नाही आठवावे शिवाजी महाराजांना फिरंगोजी? का नाही आठवावे शिवाजी महाराजांना तानाजी? अहो असे मावळे ज्यांनी एक एक स्वतःचं घरदार विसरून, लेकरं बाळं विसरून या स्वराज्यासाठी आपल्या प्राणाची आहुती दिली ना, तेव्हा हे स्वराज्य निर्माण झालं.